नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व 12 साठी सर्व संघांनी रिटेन केलेल्या आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी पर्व 12 साठी सर्वच संघांनी आपल्या स्टार खेळाडूंना रिटेन केलं आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी रिटर्न झालेले आपले महाराष्ट्रातील मराठमोळे खेळाडू पुढील प्रमाणे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी पुणेरी पलटण संघाने आपला स्टार अष्टपैलू खेळाडू अस्लम इनामदार याला रिटेन केलं आहे. मराठमोळा अस्लम इनामदार सलग पाचव्या वर्षी पुणेरी पलटण संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी पुणेरी पलटण संघाने रिटेन केलेला पुढील खेळाडू आहे महाराष्ट्राचे रेड मशीन पंकज मोहिते. मराठमोळा पंकज मोहिते सलग सहाव्या वर्षी पुणेरी पलटण संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी पुणेरी पलटण संघाने रिटेन केलेला पुढील खेळाडू आहे आदित्य शिंदे. मराठमोळा आदित्य शिंदे सलग चौथ्या वर्षी पुणेरी पलटण संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी पुणेरी पलटण संघाने रिटेन केलेला पुढील खेळाडू आहे स्टार डिफेंडर दादासू पुजारी. मराठमोळा दादासू पुजारी सलग तिसऱ्या वर्षी पुणेरी पलटण संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी हरियाणा स्टीलर्स संघाने आपला अष्टपैलू खेळाडू शिवम पटारे याला रिटेन केलं आहे. मराठमोळा शिवम पटारे सलग तिसऱ्या वर्षी हरियाणा स्टीलर्स संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी हरियाणा स्टीलर्स संघाने रिटेन केलेला पुढील खेळाडू आहे आपला स्टार रेडर विशाल ताटे. मराठमोळा विशाल ताटे सलग तिसऱ्या वर्षी हरियाणा स्टीलर्स संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी हरियाणा स्टीलर्स संघाने मराठमोळा विकास जाधव याला रिटेन केलं आहे. मराठमोळा विकास जाधव सलग दुसऱ्या वर्षी हरियाणा स्टीलर्स संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी तेलुगू टायटन संघाने आपला स्टार खेळाडू शंकर गदई याला रिटेन केलं आहे. मराठमोळा शंकर गदई सलग तिसऱ्या वर्षी तेलुगू टायटन संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी तेलुगू टायटन संघाने आपला स्टार खेळाडू अजित पवार याला रिटेन केलं आहे. मराठमोळा अजित पवार सलग तिसऱ्या वर्षी तेलुगू टायटन संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी तेलुगू टायटन संघाने रिटेन केलेला पुढील खेळाडू आहे स्टार रेडर प्रफुल्ल जावरे. मराठमोळा प्रफुल्ल जावरे सलग तिसऱ्या वर्षी तेलुगू टायटन संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी तमिळ तलायवा संघाने मराठमोळा अनुज गावडे याला रिटेन केलं आहे. मराठमोळा अनुज गावडे सलग दुसऱ्या वर्षी तमिळ तलायवा संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी तमिळ तलायवा संघाने मराठमोळा धीरज बैलमारे याला रिटेन केलं आहे. मराठमोळा धीरज बैलमारे सलग दुसऱ्या वर्षी तमिळ तलायवा संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी यू मुंबा संघाने मराठमोळा खेळाडू अजित चौहान याला रिटेन केलं आहे. मराठमोळा अजित चौहान दुसऱ्या वर्षी मुंबा संघाने कडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी पटना पायरेट्स संघाने मराठमोळा साहिल पाटील याला रिटेन केलं आहे.
मराठमोळा साहिल पाटील सलग दुसऱ्या वर्षी पटना पायरेट्स संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डी पर्व 12 साठी युपी योद्धा संघाने मराठमोळा जयेश महाजन याला आपल्या संघामध्ये रिटेन केलं आहे. जयेश महाजन सलग दुसऱ्या वर्षी युपी योद्धा संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, हे होते प्रो कबड्डी पर्वासाठी लिलावादी रिटेन करण्यात आलेले महाराष्ट्रातील खेळाडू. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.